Eknath Shinde नाराज आहेत का? eknath shinde नेमका काय विचार करतात? eknath shinde पुढे काय करणार आहेत? सत्ता आलेली आहे, उपमुख्यमंत्री पद आहे, आधीच्या सरकारच्या काळामध्ये जागा कमी असताना सुद्धा मुख्यमंत्री पद मिळालं, एक नाव सुद्धा तयार झालं. आणि हेही नाकारण्यात काहीच अर्थ नाही की शिवसेनेचा चेहरा आणि नेतृत्व म्हणून eknath shinde एस्टॅब्लिश झाले. जो दावा ते नेहमी करत होते त्यांच्या पक्षाकडून होत होता की खरी शिवसेना ही आमची आहे आणि लोकांनी मतपेटीतून मतदान यंत्रातून दाखवून दिलेलं आहे, त्याला शिक्का मोहर मिळालेली आहे. मग असं असताना असं आता काय चाललेलं आहे की अजूनही eknath shinde नाराज आहेत किंवा त्यांच्या मनात काही वेगळा विचार चालू आहे का? आणि या बाबतीत विचार करत असताना एकनाथ शिंदेचा विचार हा फक्त नाराज आहेत का, तात्कालिक नाराजी आहे का, मग याचं गणित काय आहे, मग पालकमंत्री पदाचं काय झालं, एवढ्या पुरता करणं हा स्वतःपाशी बाळगलेला भ्रम ठरेल. इतकंच नाही तर तो गैरसमजही ठरेल आणि राजकारणाचं मला जे तरी दिसतंय त्या दृष्टीनं ते अपुरं आकलन ठरेल. कारण मला असं वाटतं हे eknath shinde यांचं मराठा पॉलिटिक्स आहे, मराठा स्ट्रॉंगमॅन पॉलिटिक्स आहे आणि त्याबद्दलच आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपल्या सगळ्यांचं the bioscope मराठीमध्ये स्वागत. पुढे जाण्यापूर्वी एक आठवण, प्रेमाची विनंती, ती म्हणजे बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तो आणखी पुढे पाठवा. तुमची मतं मतांतर असल्यास कमेंट सेक्शन खुलाच आहे, तुमची मतं भरपूर येऊ द्यात, तुमचं वेगळा काही अँगल असेल तर तो सुद्धा येऊ द्या. तुमच्या मतांचं आणि तुमचं स्वागत आहे. eknath shinde हे एक तळागाळातून आलेले कार्यकर्ता नेता आहेत. हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतोय. ते कार्यकर्ता नेता आहेत, त्यांना असं वाढीव कोणी आणून दिलेलं नव्हतं, कोणता तसा बेसही नव्हता. शिवसेनेतून सुद्धा पुढे येताना हे जाणीवपूर्वक लक्षात ठेवलं पाहिजे, शिवसेनेतल्या कधीही ते पहिल्या फळीचे नेते नव्हते सोडेपर्यंत, ते सोडेपर्यंत पहिल्या फळीचे नेते नव्हते. त्यातला एक थोडा ब्लर कायम असेल की ते आहेत, अगदी प्रमुख नेते आहेत, पण त्या अर्थानं त्यांना ठेवण्यात आलं नाही, बनवण्यात आलं नाही. आणि त्या बाबतीत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाबद्दलचं वेगळं विश्लेषण नंतर करावं लागेल. पण हे खरं आहे की eknath shinde कधी पहिल्या फळीचे, शिवसेना म्हटलं की eknath shinde असं होत नसे. जसं की बाळासाहेब ठाकरे, स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंच्या सुमारास सुद्धा एक अष्टप्रधान मंडळ मानलं जात होतं, उद्धव ठाकरेंच्या काळात सुद्धा असे नेते होते. तसं eknath shinde लगेच येत नव्हते. हा रेफरन्स यासाठी की eknath shinde अतिशय कष्टानं वर आले. पुढे जे काही राजकारण करायचं ते त्यांनी केलं. शिवसेना पक्ष आता त्यांचा आहे, अधिकृत शिवसेना त्यांची आहे, धनुष्यबाण त्यांचा आहे आणि याच्यातून त्यांनी आयुष्यातलं एक सगळ्यात मोठं राजकारण खेळले ते आणि ते भाजपसोबत गेले. गेले ते गेले, ते थेट मुख्यमंत्री झाले. त्या बाबतीत मग नंतर त्याच्याही बाबतीत विश्लेषण व्हायला लागलं की यामागे काय गणित आहेत, भाजपने असा का विचार केला असेल, हा उद्धव ठाकरेंना एक प्रकारचा इशारा होता का, बिहार पॅटर्न आम्ही कुठेही आणू शकतो, आम्ही ठरवलं तर आम्ही ते करून दाखवू शकतो, कमी जागा असलेल्या व्यक्तीला मुख्यमंत्रीपद देऊ शकतो, हे दाखवून द्यायचं होतं का, त्याचे विश्लेषण सगळं झालेलं आहे. पण ठीक आहे, तो सगळा काळ गेला, मुख्यमंत्री झाले आणि नंतर वर्ष उजाडलं 2024 आणि निवडणुका पार पडल्या.
आणि साधारणपणे जी अपेक्षा होती त्याच आसपास की भाजप पहिल्या क्रमांकावरचा पक्ष असेल महायुतीमध्ये आणि महाराष्ट्रात सुद्धा, दुसऱ्या क्रमांकावर शिंदे असतील आणि तिसऱ्या क्रमांकावर दादा असतील किंवा त्याच्या आसपास असतील. प्रामुख्यानं सांगायचा मुद्दा असा की eknath shinde यापुढे उपमुख्यमंत्री असतील. आता याच्यातलाही सस्पेन्स कायम राहिला. एक तर शेवटपर्यंत लोकांना आधीचा धडा होताच, थेट मुख्यमंत्रीपद केलं होतं आणि त्यामुळे अचानक बिहार मॉडेल झालं तर काय, अचानक काही वेगळा दृष्टिकोन त्यामागे असेल तर काय, भाजप प्रदेश आणि भाजप केंद्र यांच्यामधल्या ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात, भाजप वरिष्ठ नेतृत्व आणि प्रादेशिक नेतृत्व याच्यामध्ये काही असलेली जी राजकारणाची समीकरणं आहेत ती बसवण्यासाठी एकनाथ शिंदेना पुन्हा संधी दिली जाईल का, असाही विचार त्यामागे होता. पण फिलहाल तेही काही तसं झालं नाही आणि देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले, तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. भाजपचे नेते तर आहेतच ते आणि शिवाय मुख्यमंत्री बनले. पण तिथे पुन्हा एकदा eknath shinde हे आपल्याला एक चुणूक दिसून आली, ती अशी की मुख्यमंत्री पदाच्या आणि मंत्रिपदाच्या शपथविधी समारोह प्रसंगाच्या दिवसापर्यंत eknath shinde आपण सरकारमध्ये किंवा प्रत्यक्ष मंत्रिमंडळात सामील होतोय किंवा कसं याबद्दल काही जाहीर करत नव्हते. सरकारसोबत आहोत का, तर हा ठीक आहे, आहेत, आम्ही एकत्रच निवडणूक लढवली वगैरे, पण शेवटपर्यंत ते जाहीर करत नव्हते. पत्रकार परिषद कदाचित राजकारणामध्ये पहिल्यांदा अशी बघायला मिळाली असेल की ज्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन सगळे सरकारचे प्रमुख तीन चेहरे जे की देवेंद्र फडणवीस, eknath shinde आणि अजित पवार म्हणतायत आम्ही सत्तेमध्ये सहभागी होतोय, देवेंद्र फडणवीस तर मुख्यमंत्रीच होणार होते, अजित पवार हे म्हणाले मी तर शपथ घेणार आहे, पण एकनाथ शिंदेनी पत्ते उघडकीस आणले नाहीत. याचाच अर्थ इतका प्रचंड बलाढ्य भाजप, पण सगळा रोख कॅमेरा कोणावरती होता, बोलणं कुणाचं लोकांना समजून घ्यायचं होतं, एकनाथ शिंदेचं. आणि शेवटच्या दिवशी सुद्धा मग शेवटी ते उपमुख्यमंत्री झाले आणि मग ज्या काही गोष्टी असतील ते, पण हेही खरं आहे, एकनाथ शिंदेची बॉडी लँग्वेज म्हणजे ज्याला आपण शारीर बोली, बॉडी लँग्वेजला आपण मराठी शब्द जर का म्हणायचा झाला, शारीर बोली, देह बोली पाहिली, त्यांचा आवाज, त्यांचं बोलणं पाहिलं तर ते नाराज होते आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचे प्रयत्न चालू होते. हे लपून नाही राहिलं. खरी लढाई इथे पण संपलेली नव्हती. उपमुख्यमंत्री पद मिळालं, त्यानंतर विषय होता मंत्रीपदाच्या खात्यांच्या वाटपाचा. आणि यानंतर जी काही महाराष्ट्र दिल्ली महाराष्ट्र फेऱ्या सुरू झाल्या, मला कधीतरी ते एखादा असाही डेटा मिळवायला लागेल की या काळामध्ये विमान कंपन्यांनी किती धन करून घेतले, किती त्यांना पैसे मिळाले असतील, कारण इतक्या फेऱ्या चालल्या होत्या या नेते मंडळीच्या, महाराष्ट्रात सुद्धा चालल्या होत्या, कोणाला वगळणार कोणाला ठेवणार. पण याही पेक्षा खरं नाट्य चालू होतं ते शिवसेना म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला कोणती खाती मिळणार.
आणि याच्याही बद्दलचा सस्पेन्स, धमाका, भेटीगाठी, अमित शहाच्या भेटीगाठी, आणि जेव्हा मी एकनाथ शिंदेच्या दिल्लीतल्या भेटीगाठी म्हणतो त्यावेळी त्या गृहीत म्हणूनच घ्या की त्या अमित शहांबरोबरच्या भेटीगाठी आहेत, मोठ्या प्रमाणात वाढल्या आणि त्याचाही प्रभाव मग त्या यादीमध्ये बघायला मिळाला. कारण अनेक महत्वाचे पोर्टफोलिओ, अनेक महत्वाची खाती ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे गेलेली आहे. इतकी ती मिळालेली आहे की प्रश्न पडावा की भाजपनं हे काय देऊ केलं इतक्या प्रमाणात, असं अनेक भाजप नेते कार्यकर्ते मंडळी सुद्धा खासगीमध्ये सांगतात. म्हणजे त्यांना आठवलं की हे तर शरद पवारांचं राजकारण आणि काँग्रेसला ते ज्या प्रकारे मुख्यमंत्रीपद द्यायचे पण प्रमुख सगळी खाती स्वतःकडे घ्यायची, आणि एकनाथ शिंदेची ताकद रेटा तर एवढा होता की त्यांना गृह खातंही हवं होतं, मात्र ते त्यांना मिळालं नाही. भाजप त्या बाबतीत अडीग राहिलं, पण बाकीची महत्वाची त्यांना खाती बऱ्यापैकी मिळाली. हा झाला दुसरा इन्स्टन्स. म्हणजे लक्षात घ्या, आपण पहिल्यांदा सुरुवात केली शिवसेनेला चॅलेंज, म्हणजे तेव्हाच्या शिवसेनेत उद्धव ठाकरेंना चॅलेंज, मग धाडसी निर्णय घेतला तो भाग आपण बघितला, मग आपण निवडणुकीचा काळ आपण मुख्यमंत्री पदाचा काळ बघितला, आपण निवडणुकीपर्यंत आलो, मग मुख्यमंत्रीपद साठीचा त्यांचा संघर्ष म्हणजे आता 2025 24-25च्या निवडणुकीनंतर तो आपण बघितला, आणि मग मंत्रिपदांमध्ये खाते वाटपाबद्दल सुद्धा आपण बघितला, आणि आता आपण येऊन ठेपलेलो आहोत पालकमंत्रीपदाच्या बाबतीत. पुढे जाण्यापूर्वी पालकमंत्रीपद का बुवा एवढं का महत्वाचं आहे पालकमंत्रीपद? तर ते यासाठी महत्वाचं आहे की जे जिल्हा नियोजन समिती असते त्याचा प्रमुख हा पदसिद्धरित्या पालकमंत्री असतात आणि सचिव असतात तिकडचे जिल्हाधिकारी, आणि विविध प्रकारच्या फंडिंगच्या नियोजनासाठी ते खातं महत्वाचं आहे. एका अर्थानं जे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस, पोलीस अधीक्षक असतात जिल्ह्याचे, किंवा अशा प्रकारच्या सरकारी नेमणुका, याच्यामध्ये त्या माणसाचं महत्व आहे. आणि शेवटी असं आहे की एका जिल्ह्यामधले एवढे सगळे तालुके आणि तिकडच्या जवळपास किमान आज एक 4-5 आमदारक्या जर का मानल्या किंवा एखाद दुसऱ्या खासदारक्या मानल्या, या सगळ्याच्या नियोजनावरती प्रभाव टाकता येतो. त्यामुळे पालकमंत्रीपद हे आता जिल्ह्यांसाठी मुख्यमंत्रीपदच बनलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि त्यासाठी ही शर्यत होती, ही सगळी रेस जी अजूनही संपलेली नाहीये, कारण रायगड आणि नाशिकच्या बाबतीत पुनरावलोकन करायचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे आणि इतर ठिकाणची धुसफूस सुद्धा संपलेली नाही. आता मुद्दा येतो पुन्हा एकनाथ शिंदेकडे. एकनाथ शिंदेनी याही बाबतीत आपली नाराजी उघडपणे दाखवली आणि भाजपला जेव्हा की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यामध्ये तिकडे स्वित्झर्लंडला आहेत, त्यांना सुद्धा याची या घडामोडींची दखल घेऊन हस्तक्षेप करावा लागला. आता याला तिसरा कंगोरा दिल्लीचा आहे, तो कधीच विसरायचा नाही, कारण एकनाथ शिंदेची नाराजी थेट दिल्लीपर्यंत पोहोचली आणि त्याच्या हस्तक्षेपानंतर किंवा तिकडच्या त्या कम्युनिकेशनच्या नंतर हा निर्णय महाराष्ट्र प्रदेश सरकारला तो घ्यावा लागला, म्हणजे पर्यायानं भाजपला घ्यावा लागला. आता हे सगळे, आता मी पालकमंत्री या डिबेटमध्ये मी जात नाहीये. बायोस्कोपच्याच आमच्या नव्यानं सुरू केलेल्या इन my opinion या कार्यक्रमात ज्येष्ठ संपादक आणि पत्रकार महेश म्हात्रे सरांनी त्या बाबतीत बोललेले, त्यामुळे तो एपिसोड तुम्ही जरूर बघून घ्या, पालकमंत्री पदाचा काय वाद येतो. आपण येतो एकनाथ शिंदेच्या या सगळ्या उदाहरणातून मी काय सांगू पाहतोय. मी सुरुवातीलाच एक शब्द वापरला, मराठा स्ट्रॉंग मॅन.
तुम्हाला आठवतं का हो, मराठा स्ट्रॉंगमॅन हा शब्द यापूर्वी कोणासाठी वापरला गेला? तुमच्यापैकी अनेकांना लगेच आठवलं असेल, मराठा स्ट्रॉंगमॅन हा शब्द शरद पवारांसाठी नेहमीच इंग्रजी माध्यमांनी वापरला, काही प्रमाणात तो मराठी किंवा प्रादेशिक माध्यमांनी सुद्धा वापरला. कद्दावर मराठा नेता शरद पवार, स्ट्रॉंगमॅन शरद पवार, काय he didn't give any chance to Congress for getting prime portfolios in Maharashtra वगैरे अशा हेडलाईन सुद्धा तुम्ही त्यावेळी बघितल्या असतील. तर हे सांगायचा मुद्दा असा की आता महाराष्ट्रातला स्ट्रॉंग मराठा मॅन कोण आहे, आता मराठा स्ट्रॉंग मॅन कोण आहे? शरद पवार शरद पवार हे त्यांच्या पक्षाला आता सध्या सांभाळत आहेत, तो पक्ष वाढवायचा आहे, तो पक्ष टिकवायचा आहे, अस्तित्व टिकवायचं आहे. अजित पवार अजून तसे काही बनलेले नाहीयेत. इनफॅक्ट हा सगळं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड प्रकरण आणि बीडच्या प्रकरणामुळे ते थोडेसे कोशात गेल्यासारखे आहेत. पण महाराष्ट्रामधला राजकीय मराठा स्ट्रॉंग मॅन कोण, तर eknath shinde या सगळ्या घटना घडामोडींद्वारे एक चित्र तयार करतायत. महाराष्ट्राचा नवा मराठा स्ट्रॉंग मॅन मी म्हणजे eknath shinde, आणि eknath shinde हे दाखवू पाहतायत. मराठा स्ट्रॉंग मॅन ही काय कल्पना ही पण समजून घ्यायला पाहिजे आपण. आणि इथे काही प्रमाणात त्याला जातीचाही रेफरन्स तितकासा नाही, जरी तो जातीचा असला तरी. महाराष्ट्र हा भारताचा खडगहस्त मानला गेलेला आहे. मुघल बादशाहीला आव्हान देणारा असा आपला महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांपासून हे आव्हान आणि हा अस्मिता जागरूक असणारा हा महाराष्ट्र, आणि अशा बाबतीत तो नेहमी चॅलेंज देतो. आणि त्या अर्थाचं जे मराठा स्पिरिट आहे, कारण उत्तर भारतीय सगळे लोक आपल्याला मराठा म्हणून ओळखतात, तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना जाती काही का असेना, त्या अर्थानं ती एक मराठा अस्मिता आहे. दुसरी गोष्ट, ती महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी जात समूह सुद्धा आहे, एक समूह आहे, त्यामुळे ती मराठा अस्मिता आहे. आणि त्यांची म्हणून स्वतःची मराठा समाजाची म्हणून अस्मिता आहे, कारण राज्यकर्ता वर्ग राहिलेला तो समाज आहे, त्यामुळे त्याची ती अस्मिता आहे. आणि या सगळ्याला ताजा संदर्भ आत्ताच्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा, भाजपचा आणि त्या अर्थानं असलेल्या परस्पर संबंधातील राजकारणाचा, आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्राची अस्मिता, अभिमान या दृष्टीनं सध्या जे एक चित्र तयार केलं जात आहे, आणि ते उद्धव ठाकरे पण करतात. उद्धव ठाकरे, काँग्रेस, सुप्रिया सुळे, शरद पवार दिल्ली समोर झुकणार नाही, अमित शहांसमोर झुकणार नाही. मग अमित शहांची तुलना एखाद्या मुघल सरदार किंवा राजाशी करायची वगैरे, त्याचं कारण काय, तर महाराष्ट्र झुकणार नाही. मग ती मराठी अस्मिता, मग मराठी अस्मितेचा मराठा अवकाश, मराठा आविष्कार म्हणजे कोण? आतापर्यंत होते शरद पवार, जो दाखवण्याचा तसा प्रयत्न झाला. आता ती स्पेस घेऊ पाहतायत eknath shinde. नीट विचार करा, या 4-5 घटना मगाशी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या सुट्या सुट्या नाहीत, त्या सगळ्याला एक रेषा आहे की eknath shinde हे केवळ शिवसेना नव्हे, eknath shinde हे मराठा अस्मितेचे, मराठी अस्मितेचा चेहरा आहेत. आणि ज्यांचा जे आव्हान देत आहेत भाजपला, केंद्र सत्ता, ज्याचा मी ऐतिहासिक रेफरन्स तुम्हाला सांगितला, ज्या प्रकारे ते पोर्ट्रे केलं जातं. आणि म्हणून मराठा स्ट्रॉंगमॅन eknath shinde आणि म्हणून ते स्वतःचा स्ट्रॉंगमॅनपणा सिद्ध करण्यासाठी ते या छोट्या छोट्या गोष्टींचा स्वतः मोठा इश्यू बनवतात. आणि मी इकडे धाडसी विधान करतो, यापुढे सुद्धा जे काही 5 वर्ष हे सरकार चालणार आहेत, एकनाथ शिंदेवरती सदैव कॅमेरे रोखलेले असतील. eknath shinde छोट्या छोट्या भूमिकेत सुद्धा भाजपला सहजासहजी पास देऊ करणार नाहीत, हे आतापासूनच दिसू लागलेलं आहे. इतकं प्रचंड बहुमत असताना सुद्धा एकनाथ शिंदेसाठी दिल्लीला सारखं लक्ष घालावं लागतंय आणि दिल्ली त्यांना लक्ष घालून तसं होऊ पण देते, हे आणखी वैशिष्ट्यपूर्ण आहे. दिल्ली एकनाथ शिंदेंना हा लेटगो देते. एकनाथ शिंदेंना दिल्ली म्हणजे दिल्ली भाजपचे सगळे नेते आले त्यामध्ये, याला पण एक वेगळा राजकीय अर्थ आहे, त्यावरती नंतर कधीतरी व्हिडिओ करू. पण सध्या तरी एकनाथ शिंदेकडे लक्ष ठेवावं लागेल, कारण त्यांचं हे राजकारण फक्त पक्षाचं नाही, व्यक्तीचं नाही, ते अस्मितेचं राजकारण आहे. आणि ते एका अर्थानं भाजप महायुती अंतर्गत भाजप विरोधातलं सुद्धा राजकारण आहे. हाच या व्हिडिओचा मथितार्थ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला काही वेगळं याच्याबद्दलचं आकलन वाटतं का, जरूर म्हणता. तुमच्या कमेंट्स येऊ द्या. पूर्ण माझा व्हिडिओ खोडणारच सुद्धा तुमचं मत असेल तर मला ते जरूर बघायला आणि वाचायला आवडेल. तुमच्या व्हिडिओचा, तुमच्या मतांचं स्वागत आहे. आणि पुन्हा एकदा आभार, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला यासाठी. जाताना आठवण, बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा बायोस्कोप मराठी.